लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी घाटात विचित्र अपघात झालाय. 7 गाड्या एकमेकांना धडकल्यामुळे बराच वेळ नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात ऊसाचे तुकडे वाहून नेणारा MH 41 AU 7307 या ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळे समोरून जाणाऱ्या ट्रकला हा ट्रक धडकला. परिणामी त्या ट्रकच्या समोर 7 कार एकमेकांना धडकल्या. हा ट्रक मंचरवरून लोणीकडे ऊसाच्या कांड्या घेऊन चालला होता. त्या ट्रकच्या पुढील असणाऱ्या 7 भरधाव वेगानं येणाऱ्या कार एकमेकांना धडकल्या. यात छोट्या गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. चंदनापुरी घाटात काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळं एकेरी वाहतूक सुरू आहे. टोल प्रशासन आणि काँक्रिटीकरण करणाऱ्या कंपनीच्या नियोजनाच्या अभावामुळं रस्ता वाहतूक योग्य प्रकारे हाताळण्यास अपयशी ठरल्यानं काँक्रिटीकरण सुरू झालेल्या प्रथम दिवसापासून आजतागायत अनेक छोटे मोठे अपघात या महामार्गावर होत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.